जानेवारी महिन्याची सुरुवात झाली की सर्वात पहिला मराठी सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यात येणारा एक शेती संबंधित सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आलेल्या धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. या दिवशी सर्व सुवासिनी महिला सुगडांची पूजा करतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्यांची पूजा करतात. आपण संक्रांतीला सुगड पूजन कसे करायचे, ववसा कसा पूजायचा व विडे कसे घ्यायचे ते पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. सुगड पूजन करण्यासाठी मी ही तांबड्या रंगाची सुगड घेतलेली आहेत. पाच सुगड आहेत, त्याबरोबर एक पंती पण घेतलेली आहे. काही ठिकाणी काळ्या रंगाच्या सुगडांची पूजा केली जाते. याला बोळके असं देखील म्हटलं जातं किंवा खण असंही म्हटलं जातं. ही सुगडं या काळामध्ये बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. ही घेताना काळजीपूर्वक घ्यायची आहे. त्याला कुठे तडा गेलेला नाहीये ना, आणि ते असे पाटावर टेकवताना सपाट वाटले पाहिजेत असे बघून घ्यायचे आहेत. घरी आणल्यानंतर ही सुगडं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, नंतरच त्यांची पूजा करायची आहे. आता या सुगडांमध्ये भरण्यासाठी हा ववसा घेतलेला आहे. या काळामध्ये आपल्या शेतामध्ये जे धान्य किंवा भाज्या असतात ते या सुगडांमध्ये भरले जातात. त्यासाठी मी या ठिकाणी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, गाजर घेतलेला आहे, ऊस घेतलेला आहे. भुईमुगाच्या शेंगा मला मिळालेल्या नाहीत म्हणून मी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे गव्हाच्या ओंब्या देखील घेतात आणि हरभऱ्याचे घाटे देखील घेतात, पण गावच्या ठिकाणी ते सहज उपलब्ध होतं, शहरामध्ये ते मिळत नाही, त्यामुळे मला त्या गव्हाच्या ओंब्या मिळालेल्या नाहीत. मी गहू घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे बोरं घ्यायचे आहेत, तेलाचा दिवा घेतलेला आहे, थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत, तिळगुळ घेतलेला आहे, सफेद तीळ घेतलेले आहेत, हळदी कुंकू घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण विडे देखील पूजणार आहोत, तर ते तेही सामान मी घेतलेलं आहे. पाटावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, त्यामुळे मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. गणपती बाप्पांना प्रसादासाठी गुळ खोबरं घेतलेलं आहे. विडे ठेवण्यासाठी नागिलीची पाने घेतलेली आहेत, यालाच खाऊची पानं असे देखील म्हटलं जातं. त्यावर ठेवण्यासाठी सुपारी घेतलेली आहे, खारका घेतलेला आहे, खोबरं घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहेत, हळकुंड घेतलेला आहे, वेलची आणि लवंगा घेतलेल्या आहेत.
पूजेसाठी फुलं घेतलेले आहे, अगरबत्ती घेतलेली आहे. सुगड पूजन करण्यासाठी एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आता त्यावरती आपण सगळ्यात आधी दिवा लावून घ्यायचा आहे. पाटावरती थोड्याशा तांदळाची रास लावायची आहे आणि त्यावरती दिवा ठेवून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहे आणि एक फुल वाहून घ्यायचं आहे. आणि आता आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. आता पाटावरती आपण गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. यासाठी पाटावरती विड्याची दोन जोड पाने ठेवायचे आहे आणि त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची देखील स्थापना करू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू वाहून अक्षता व्हायच्या आहे. दुर्वा वाहून घ्यायच्या आहे. गणपती बाप्पांना एक फुल वाहून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. पाटावरती पाच ठिकाणी तांदळाची रास लावून घ्यायची आहे आणि यावरती आपण सुगडाची पूजा करायची आहे. तांदूळ हाताने असे जरा सपाट करून घ्यायचे, त्यामुळे यावर सुगडं चांगले बसतील. सुगडांना पाच हळदीची व पाच कुंकवाची बोटं ओढून घ्यायची आहेत. या पद्धतीने खालून वरच्या दिशेने ही बोटं ओढून घ्यायची आहेत.
आदी तूच अंती तूच
भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सुगड पूजन केले जाते.
अंती तूच तूच सर्व ठाई. कशा
त्याच प्रकारे आता हळदीची बोटं लावून घ्यायची आहे.
कशा पायी सांगू तुला ठावे सर्व काही. आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
आता हे हळद कुंकू लावलेलं सुगड आपण तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे.
शिणली रे काया,
या प्रकारे मी सगळ्या सुगडांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आता आपण जो हा ववसा घेतलेला आहे, ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या एक एक करून बोळक्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे यापैकी ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या तुम्ही या पूजेसाठी घेतल्या तरी चालतील. आता आपण सगळ्यात आधी वाटाण्याच्या शेंगा यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत.
वाट पुन्हा तेच येणे जाणे, तीच वही वाट. चार मुक्कामाच्या
घेवड्याच्या शेंगा ठेवून घेऊया,
पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चिते आधी जाणे लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया,
वालाच्या शेंगा ठेवूया, गाजर ठेवून घेऊया.
आदी तूच अंती तूच सर्व ठाई, आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
आता ऊस ठेवून घेऊया,
कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही.
शेंगदाणे ठेवूया. तुमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा असतील तर तुम्ही त्या घेतल्या तरी चालतात.
तूच सर्व ठाई.
गव्हाच्या ओंब्या, ज्वारीच्या ओंब्या त्या देखील घ्यायच्या आहेत. थोडे थोडे गहू या सुगडांमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता एक एक बोर घालून घेऊया. आता आपण यामध्ये थोडे थोडे तिळगुळ टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही तिळाचे लाडू केले असतील तर ते देखील ठेवले तरी चालतात. आता आपण ही जी पंती घेतलेली आहे त्यामध्ये थोडेसे तीळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये कुंकू मिक्स करायचं आहे. आता हे सगळ्या सुगडांमध्ये थोडे थोडे तीळ आणि कुंकू टाकायचं आहे आणि हे असंच ठेवायचं आहे. आता सर्व सुगडांना हळदी कुंकू वाहून एक एक फुल वाहून घ्यायचं आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी ववसाही पूजला जातो आणि विडे देखील पूजले जातात. तर हे विडे पाचचा विडा आणि पंचवीसचा विडा असे विडे असतात. तर पाचचा विडा म्हणजे यावर प्रत्येक वस्तू ही एक एक ठेवली जाते आणि पंचवीसचा विडा असेल तर त्यावर पाच पाच वस्तू ठेवल्या जातात. आता ही विड्याची दोन दोन पानं या प्रकारे मी ठेवून घेतलेले आहेत. हे पाच विडे मी ठेवलेले आहेत आणि हा एक सर्व देवांचा विडा यावरती आपण ठेवायचा आहे. आता यावर आपण जे विड्याचं सामान घेतलेलं आहे ते ठेवून घ्यायचं आहे.
आदी तूच
सर्व विड्यांच्या पानांवर एक एक सुपारी ठेवून घ्यायची आहे.
सर्व ठाई, आदी तूच अंती तूच
आता यावर एक एक खारीक ठेवून घ्यायची आहे.
कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला,
आता या विड्यांवरती हळकुंड ठेवायचं आहे.
आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
बदाम ठेवून घ्यायचे आहेत.
ठेव हात डोईवरी शिणली रे
खोबरं ठेवून घ्यायचं आहे.
तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी
वेलची ठेवून घ्यायची आहे. लवंग ठेवायचे आहे.
पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट, पुन्हा तेच येणे.
या प्रकारे सगळं साहित्य या विड्यांवर ठेवून झालेलं आहे. आता या विड्यांची हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे.
पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चिते आधी चिंता जाळी लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. आदी तूच अंती तूच,
नवीन लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा आपण जो ववसा पुजतो तोच नेहमी पूजायचा असतो. आता पाटावरती आपण हा तिळगुळ नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. तुम्ही जर या दिवशी पुरणपोळी केली असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला तरी चालेल. ही तीळ आणि कुंकवाची पंती देखील इथे पाटावरच ठेवायची आहे. अगरबत्ती लावून सुगडांची पूजा करायची आहे.
सर्व ठाई.
अशा प्रकारे आपली सुगड पूजा छान प्रकारे पार पडलेली आहे. त्यासोबतच मी छानशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की कोणकोणती कामं करायची आहेत, तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ व गंगाजळ टाकायचं आहे. असं केल्याने सूर्यदेवाची कृपा आपल्याला प्राप्त होते, तसेच कुंडलीतील गृहदोष दूर होतात. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याला फार महत्त्व आहे. या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं आहे, त्यात काळे तीळ, गूळ, लाल फुले व अक्षता टाकून ओम सूर्याय नमः असं म्हणत सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे. या दिवशी गरिबांना दान करायचं आहे. या दिवशी गरिबांना दान केल्यामुळे आपल्याला शुभफल प्राप्त होते.